नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. मी आता उभा आहे नेपाळी मार्केट समोर. आपल्याला या ठिकाणी pimpri चिंचवड महापालिकेच्या इथून जो pimpri ला रोड जातो त्याच रोडवर आता या ठिकाणी आपण बघत असाल एक भलं मोठं झाड अक्षरशः उन्मळून पडलंय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याची मुळं आहेत. नेमकं काय घडलं हे या ठिकाणी आपण पाहूयात. आता ही दुपारची 1:30ची घटना आहे, अगदी ताजी घटना आहे. खरं तर या ठिकाणी आता जो काही लंच टाइम झालेला आहे यासाठी लोक या ठिकाणी येत असतात, या ठिकाणी जेवतात किंवा दुपारी चहा पाणी यासाठी या ठिकाणी येतात. एकतर अक्षरशः एका गाडीवर थेट झाड पडलेलं आहे. MH 14 KW 1630 नावाची गाडी आहे. आपण पाहू शकाल या ठिकाणी मागे ती गाडी आहे. शिवाय या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली एक 5-6 दिवसांपासून या ठिकाणी नेपाळी मार्केटच्या शेजारी लागून असलेल्या या झाडाच्या जवळच गटारीचं काम चालू आहे, अर्थात वायरिंगचं पण काम चालू आहे. आपण पाहू शकाल या ठिकाणी या झाडाची मुळं अक्षरशः जमिनीपासून थेट उन्मळून पडलीत आणि हे एवढं मोठं झाड जे थेट या ठिकाणी रस्त्यावर कोसळलंय. खरं तर त्या ठिकाणी अनेक गाड्या, अनेक वाहनं येतात जातात. pimpri चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी काम चालू आहे, खरं तर इथं काम सुरू असताना प्रत्यक्षात ठेकेदार कोण आहे, इथं कामगार काय काम करतायत, यामुळे झाडं पडू शकतात, त्यामुळे वाहतुकीला अडचण येऊ शकते. इतकंच नव्हे तर हे सगळं करत असताना कुणाच्या तरी अंगावरही पडू शकतं आणि कुठला तरी मोठा अपघात घडू शकतो. हे माहीत असून सुद्धा pimpri चिंचवड महापालिकेचे संबंधित विभागाचे अधिकारी आजही आत्ता या क्षणाला 10 ते 15 मिनिटं झाली पण अजूनही इथं कुणी आलेलं नाही. नेमकं काय चाललंय, काय घडलंय, आपण थेट पब्लिकला विचारूयात ज्यांनी या ठिकाणी थेट प्रत्यक्षात ही घटना पाहिली आहे. या ठिकाणी आपण ही व्यक्ती आहे, यांच्या अंगावर हे झाड पडलं, थोडक्यात ते बचावलेले आहेत. खरं तर सुदैवानं ते बचावलेत, पण अनभिज्ञपणे जर कुणाचं लक्ष नसताना त्यांच्या अंगावर पडलं असतं तर एवढं मोठं झाड अंगावर पडल्यावर काय होऊ शकेल ही कल्पनाच न केलेली बरी. आपण थेट त्यांनाच विचारूयात. आपलं नाव काय?
विशाल टांग.
विशालजी, नेमकं काय घडलं?
मी इकडनं जात होतो आणि सडनली झाड खाली पडलं.
हा, बर
अचानक माझ्या अंगावर आला पूर्ण.
बर बर, अच्छा.
गाडी पण पडली, मी पण पडलो. थोडंफार लागलं पण आहे.
हे बघा, इथे तुम्ही पाहू शकाल यांना या ठिकाणी लागलेलं दिसतंय. खरं तर हे खरचटलेलं आहे फक्त जरी असलं तरी जर ते झाड डोक्यावर पडलं असतं, ते अंगावर पडलं असतं तर काय अवस्था झाली असती. कुठे ते PCMC अधिकारी? इथं जर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे किंवा या शेजारी खोदाईचं काम चालू आहे, वायरिंगचं काम चालू आहे, गटारीचं काम चालू आहे, अशा वेळी या ठिकाणी प्रॉपर हे काम सुरू असताना कुणीतरी इथं प्रत्यक्षात हजर असणं हे गरजेचं नाही का? दुसरी गोष्ट, इथं काम चालू आहे या परिसरामध्ये फक्त एक रिबीन लावलेली आहे, याच्या पलीकडे काही नाही.
आणि लोकांना किमान बोर्ड लावून तरी बाबा इथं असा असा काम सुरू आहे, जुनी झाडं आहेत, ही झाडं उन्मळून पडू शकतात. खरं तर या ठिकाणी जी आता हे जे काम चालू आहे, हे काम चालू असताना हे झाड पडू शकतं, कारण की आपण अगदी मुळापर्यंत खणतोय, एवढं सुद्धा लक्षात येऊ नये. आपण आत्ताच विशालजींशी बोललो. विशालजी, तुमची गाडी कोणती होती, नेमकं काय नुकसान झालं त्या गाडीत?
नुकसान थोडंफार स्क्रॅचेस वगैरे झाले आहे.
टू व्हीलर होती.
टू व्हीलर होती हो.
बर, आत्ता ज्यावेळी तुम्ही आलात अगदी 5-10 मिनिटापूर्वीची घटना आहे. तुमच्यासोबत तुमचा काही मित्रपरिवार होता का?
नाही ना, मी एकटाच जात होतो.
बर, या ठिकाणी आणखी आपण बोलणार आहोत. आपलं नाव काय आहे?
माझं नाव समीर इनामदार आहे. मी इथला चोलामंडलम जनरल इन्शुरन्सचा कर्मचारी आहे.
बर बर,
माझं ऑफिस इथंच आहे. मी नुकता माझ्या 15 सेकंदमध्ये समोर झाड पडलेलं आहे. मी गाडी लावण्यासाठी पुढंच येत होतो, तर माझ्या समोर पडलेला. माझी गाडी आली असती तर मी त्या झाडाखाली राहिलो असतो.
खरं आहे. म्हणजे एकंदरीत म्हणतो ना आपण त्याला की दैव होतं म्हणून आपण सगळे वाचलोय असं म्हणता येईल. समीरजींनी आता स्पष्टपणे सांगितलं, विशालजींच्या तर अंगावर पडलं, थोडक्यात ते बचावलेले आहेत. आणखी या ठिकाणी काही महिला भगिनी देखील आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हा, नेमकं काय घडलंय, काय सांग?
मी निर्मल पुराणिक घाडगे. मी अजमेरातनं प्रतिष्ठान चालवते आणि समाजसेविका पण आहे. पण मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं अशी वाटते की आज आपल्याला एखादं झाड जर कापायचं असेल किंवा काय करायचं असेल तर आपल्याला एक एक दोन दोन महिने परमिशन घ्यावी लागते.
बरोबर,
आज तुम्ही एवढं मोठं काम करताना तुमच्या निदर्शनास आलं की हे झाड त्या कामाच्या मध्ये येतंय, तर ह्याची परमिशन आहे का? आणि जरी नसेल तर त्यांनी त्याची सोय व्यवस्थित करायला पाहिजे होती आता.
नक्की. निलमय मॅडम, आणखी एक महत्वाचा, इथे एक महत्वाचा मुद्दा, फलक सुद्धा कुठे नाहीये की इथं काम चालू आहे, एवढी जुनी झाडं आहेत.
तर हे आणि आज 20-20 वर्ष 30-30 वर्षापूर्वीची ही झाडे आहेत.
आणि
आज हे जिवंतच झाड म्हणावं लागेल आपल्याला. आज हे जर एखादं रोप लावलं तर 30 वर्ष वेट करावं लागतो आपल्याला हे एवढं झाड वाढायला.
खरंय खरंय.
तर ह्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष आहे प्रशासनाचं.
एकीकडे आपण पालिका वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेते, मोठमोठे नेते मंडळी येतात आणि फोटो काढतात, आम्ही बघा वृक्ष लागवड केली म्हणून, नंतर त्यांना पाणी कोण घालतं आणि ती झाडं किती वाढतात त्यांचं त्यांना पण ठाऊक नसतं. पण जे झाड तुमच्या आमच्यापैकी कोणी लावलेलं नाहीये, आधी कुठल्या तरी पिढीनं आपल्याला लावलं असेल, आज तेच प्रत्यक्षामध्ये खाली झोपलं, इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे.
ह्याची
आणि इथून खूप खूप मोठी सावली गेलेली आहे. का तर इथं लोक चहा पाण्यासाठी स्टॉल लागलेला असतो आणि खूप मोठी सावली गेलेली आहे pimpri चिंचवडची.
अगदी
सांगण्याचा हेतू काय आहे?
नक्की. इथे चहा टपरी चालक देखील आहेत. मला एक म्हणायचंय, हमने आपका स्टॉल भी इधर रहता है, आपको क्या कल इधर से दूसरी जगह लगाओ ऐसे बोले थे, क्या चल रहा था, क्या बोला था उन्होंने?
नहीं, बोला तो थोड़ा सा हटा लेना. और वो अभी कैसे खड्डा का काम चालू है उनका चैम्बर वम्बर का, उसकी वजह से वो उसका जड़ निकल गया, जड़ निकलने के बाद वो झाड़ गिर गया करके.
अच्छा, पहले आपको कोई सूचना दी गई थी कि ऐसा हो सकता है?
नहीं, ऐसा कोई सूचना नहीं दिया था, नहीं.
यानी काम शुरू किया, बस आपको बोला उधर जाओ.
हाँ, हम लोग अपना स्टॉल हटा लिए करके और उनका काम चालू था, झाड़ गिर गया करके।
ओके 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 हां,
हे खोदकाम जे झालेलं आहे हे कालच झालेलं आहे, म्हणजे ज्यांनी काम केलं त्याच्या निदर्शनास आलेलं की हे झाड पडू शकतं, तर त्याची सुद्धा खबरदारी इथं घेण्यात आलेली नाहीये.
नाहीये नाहीये, नक्की
त्यामुळे ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अशा गोष्टी पुढे पण होणार आहेत, हे कामं पुढे होणार आहेत, तिथंही प्रशासनाने व्यवस्थित लक्ष द्यावं.
नक्की नक्की. या ठिकाणी आपण आता पाहू शकतो, खरं तर ही जी गाडी आहे, आता आपण ही गाडी पाहताय MH 14 KW 1630 ही फोर व्हीलर आहे आणि या फोर व्हीलरवर अक्षरशः हे झाड उन्मळून पडलंय. मुळात आता या गाडीचा मालक आता कुठे जर इथे कुठे असतील तर नक्कीच त्यांनी माझ्याशी संवाद साधावा. आपलं नाव काय आहे?
माझं नाव सचिन परदेशी.
सचिनजी, नेमकं आपण कधी गाडी इथे लावली होती, कुठे गेला होतात, नेमकं इथं गाडीचं जे काही तुम्ही पार्क केलीत त्यावेळी काय परिस्थिती होती?
जस्ट 10 मिनटापूर्वी पार्क केली गाडी. इथं आजूबाजूला पार्किंगसाठी जागा शिल्लक नाही आहे आणि त्या पट्ट्याच्या बाहेरच लावली होती गाडी मी. आणि जस्ट मला कॉल आला ऑफिसमध्ये की गाडीवर झाड पडलं, त्यामुळे मी आता जस्ट बाहेर येऊन बघतोय. ॲक्च्युली माझं सिच्युएशन अशी आहे की नॅचरल मध्ये काउंट होतं आहे झाड, इन्शुरन्समध्ये काउंट होईल का नाही ते मला थोडं डाऊट आहे.
नक्की, म्हणजे इन्शुरन्समध्ये काउंट होईल की नाही असा प्रश्न आता त्यांना पडला, टेन्शन आलंय. खरं तर आपण पाहू शकतो आजच काही वृत्त पत्रांमध्ये नेपाळी मार्केट समोर जे पार्किंग होत आहे त्याच्या बातम्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. या ठिकाणी जे आता खोदकाम सुरू आहे त्याचे इंजिनियर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी नेमकं संवाद साधू आहेत. आपलं नाव काय?
सुजित बाळासाहेब सुपेकर.
सुजित सुपेकरजी, नेमकं काय काम चालू आहे हे पहिले सांगा.
सर, फुटपाथचं काम चालू आहे, युटिलिटी चालू आहे.
नाही नाही,
युटिलिटीसाठी सकाळी सांगितलं होतं मी की इथं झाड पडू शकतं.
किती दिवसांपासून काम चालू आहे?
महिना झाला.
महिना झाला. महिनाभरात एक फलक इथं कुठे लावलाय का आपण?
नाही, ती माझी चुकी झाली.
कारण की जेव्हा तुम्ही इंजिनियर म्हणून काम करता आणि इथल्या रहदारांना आधी हे माहीत व्हायला पाहिजे, प्रवाशांना, इथल्या स्टॉल धारकांना, की बाबा इथे असं असं काम होणार आहे आणि त्यासाठी आपण सावध राहायला पाहिजे, हे खरं आहे. बर, हे झाड जेव्हा तुम्ही काल इथपर्यंत लावलं, ते काय तुमचं खोदाई काम चालू होती त्याच दरम्यान पडणारे तुम्हाला माहीत झालं होतं का नव्हतं?
ऐका ना सर, मी सगळं हे लावलंय का, बॅरिगेट टेप वगैरे लावले का नाही बघा.
बॅरिकेड टेप, मला फलक दाखवा, मला फलक सांगा. आपण काम करतो PCMCच्या माध्यमातून, फलक लावतो का नाही लावतो आपण?
बरोबर लावलं,
काय त्या संदर्भामध्ये आपण व्यवस्था केली आहे? सुपेकरजी तुम्हीच सांगा. आता हेच झाड एका माणसाच्या अंगावर पडलं मगाशी, त्याला खरचटलेलं आहे, ते जर डोक्यावर पडलं असतं काय झालं असतं? यांची गाडी इथे आहे, दुसरी गाडी त्या गाडीवर पण पडलेलं आहे.
बरोबर आहे. पण मी सकाळपासून होतो, मी फक्त आता लंच टाईमला गेलो, लंच टाईममध्ये जेवण करायला गेलो.
बर, जे प्रत्यक्षात चालक आहेत, जे काही कोणते गाडी खोदकाम करतायत, त्यांनाही माहित नव्हतं आता झाड पडणार आहे म्हणून?
हां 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 नाही, कल्पना नसेल सर.
नाही नाही, अहो त्याच्या मुळापाशीच तर तुम्ही लावलंय ना ते.
ठीक आहे,
बरोबर आहे ना सुपेकरजी?
ठीक आहे, झाली चूक झाली.
एकंदरीत या ठिकाणी आता इंजिनियर सुपेकर यांनी सांगितलेलं आहे की मी सकाळीच स्टॉल धारकांना कल्पना दिली होती की हे झाड उन्मळून पडू शकतं, पण मुळात गेली 15 दिवसांपासून हे काम सुरू आहे. इतके दिवस या ठिकाणी केवळ बघितलं आता आपण हे काय आहे, फक्त हे असं केलंय काहीतरी आपलं एक स्टँड छोटंसं काहीतरी लावून बॅरिकेटिंग सारखा, जेणेकरून पब्लिकने याच्या आत येऊ नये. मान्य आहे, पब्लिक याच्या बाहेरच पार्किंग करणार. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे 15 दिवसांपासून काम चालू असून सुद्धा या ठिकाणी कोणत्याही कामाचा फलक नाहीये. हा जर फलक असता आणि त्याच्यावर जर सूचना केली असती की या ठिकाणी खोदकाम सुरू असून जी जुनी जर्जर झाडं आहेत ती उन्मळून पडू शकतात, प्रवाशांनी किंवा लोकांनी सावध राहावं, का तसं केलं नाही? तो फलक लागला असता तर निश्चितपणे पब्लिकनं या ठिकाणी गाड्या लावल्या नसत्या, ते इथे उभे राहिले नसते. अर्थात खरं तर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या या संदर्भातल्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा झाल्यामुळं आज सर्वात मोठा अनर्थ जरी टळला असला तरी हे झाड बिचारं जे इतके वर्ष सावली देत होतं ते मात्र उन्मळून पडलंय. याला दोषी कोण, याचं उत्तर PCMC द्यायला हवं. अत्यंत वर्दळीची अशी ही बिल्डिंग, या ठिकाणी अनेक ऑफिसेस आहेत, अनेक डिपार्टमेंटल स्टोअर आहेत आणि त्याच्या समोरचे पार्किंग लाईन्स किती आहेत बघा, 1 2 3 4 5, त्याच्या व्यतिरिक्त ही 6वी लाईन. आता यामध्ये एवढ्या गाड्या उभ्या आहेत, त्याच्या मागे रिक्षा, या सगळ्यामध्ये आमचे सगळे हे सगळे रस्त्यावरून जाणारे आमचे प्रवासी जाणार कसे? ट्रॅफिकची इतकी बॉम्बाबॉम्ब आहे आणि आम्ही स्मार्ट सिटीच्या गप्पा मारतो. खरं तर आता नव्यानं या ठिकाणी सगळे नवनिर्वाचित नगरसेवक आम्ही आमच्या प्रभागाचा असा विकास करून तसा विकास करू म्हणतात. त्या साईडला बघा, तिकडे पण मेट्रोची पार्किंग आहे, म्हणजे तिकडून रस्ता पॅक, या साईडला बघितला तिकडे रस्ता पॅक, त्यात ही जी लाईन जी काय आखली गेलेली आहे याच्या बाहेर सुद्धा पार्किंग केली जाते, 4 व्हीलर्स, रिक्षा, 2 व्हीलर्स. अशा वेळी जर एखादी अपवादात्मक घटना घडलीच तर इथं उपस्थित असलेल्या सर्वसामान्य नागरिकानं कसं काय इथून पळ काढायचा, त्याला काय म्हणजे इथे काहीही घडू शकतं. म्हणजे मला असं म्हणायचंय, जे आत्ता झाड उन्मळून पडलेलं आपण पाहिलं त्याखाली एक जण बिचारा जखमी झाला, 2 गाड्यांचं नुकसान झालं, रस्त्यावर झाड पडल्यानं ट्रॅफिकची बोंबाबोंब झाली आणि एवढं करून इंजिनियर म्हणतायत की नाही आम्ही त्या ठिकाणी फलक लावला नाही, चुकी झाली. आता मला इतकंच म्हणायचंय, सर्वसामान्य माणसानं मुठीत जीव धरून जर सगळा प्रवास करायचा असेल तर मग महापालिकेच्या माध्यमातून नेमण्यात आलेल्या या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांचं काम काय याचं उत्तर मिळालं पाहिजे. खरं तर इथं ट्रॅफिक आणि त्या संदर्भात नियंत्रण करणारे हवालदार अधिकारी उपस्थित असायला हवे होते. हे जे काही काम चालू आहे खोदकामाचं, खरं तर त्या संदर्भात कुठेतरी फलक असायला हवा होता, पण तो एकही फलक या ठिकाणी कुठे लावण्यात आलेला दिसला नाही. उलट जुनी जी सावली देणारी झाडं आहेत ती मात्र उन्मळून पडली आहेत यात खोदकामामुळं. आता PCMCच्या अधिकाऱ्यांनी खरं तर याकडे लक्ष द्यायला हवं. मी तर म्हणतो या प्रभागाचे जे नगरसेवक असतील त्यांनी देखील याकडे लक्ष द्यावं. आत्ताच नुकतीच नगरपालिकेची निवडणूक, महानगरपालिकेची निवडणूक पार पडलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं PCMC न्यूजच्या माध्यमातून आत्ता मी जो अहवाल किंवा रिपोर्ट तुमच्या समोर मांडतोय किंवा जी काही प्रत्यक्षात संवाद साधतोय, यातून हे क्लिअर होतंय की या कामाची, खोदकामाची सूचना इथल्या रहदारी प्रवाशांना, इव्हन स्टॉल धारकांना सुद्धा देण्यात आलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अशी घटना घडत असेल तर मात्र दुर्दैव आहे. आपण पाहत असाल तिथे आणखी एक गाडी आहे MH 14 GN 1339, या गाडीची देखील हानी झालेली आहे. त्या गाडीवर देखील हे झाड पडलेलं आहे. माझ्या मागे आपण पाहत असाल ट्रॅफिक अक्षरशः जाम झाली आहे, अशी परिस्थिती आहे. हा pimpri कडे जाणारा रोड आहे, महापालिकेपासून pimpri कडे. आणि अशा परिस्थितीत खरं तर PCMCचे या संदर्भातले अधिकारी कुठे आहेत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. पाहत रहा मोहम्मद कॅमेरामनसह संदीप चव्हाण, PCMC news.